शहराच्या मध्यवस्ती असलेल्या मालवीरापुरा येथील दुर्गा माता मंदिरात शिवपुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे या शिव महापुराण कथेचे वाचन प्रमोद पांडे महाराज यांच्या शिवमहापुरातून करणार आहे दिनांक सात फेब्रुवारी ते तेरा फेब्रुवारी पर्यंत दररोज दुपारी तीन ते सहा वाजेपर्यंत शिवमहापुराण कथा होणार आहे या कथेचे आयोजन कंत्राटदार विपुल भडांगे यांनी केले आहे दूले में। दूले में, दूले में। देखो भोले बाबा की अजब है बाजब है चले हैं संदले करके भूतों की बरात दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे संजय गार पवार विदर्भ न्यूज मोर्शी